यहोशवा अध्याय चोवीस ओवी वीस. जर तुम्ही यहोवा देवाला सोडून परक्या देवाची सेवा कराल तर त्याने तुमचे बरे केल्यानंतरही तो उलटून तुमचे वाईट करील आणि तुमचा क्षय करील. यहोशवा अध्याय चोवीस ओवी चौदा सोळा ते पंचवीस. यहोशवा हा मोशेचा दास होता. मोशे मेल्यानंतर यहोवा देवाने यहोशवाशी संभाषण करण्यास सुरुवात केली. तेव्हा यहोशवा सर्व लोकांना म्हणाला, यहोवा इस्राएलचा देव असे म्हणतो, पूर्वकाळी तुमचे पूर्वज आणि अब्राहामाचा बाप व नाहोराचा बाप म्हणजे तेरह हे नदीच्या पलीकडे राहत होते आणि त्यांनी अन्य देवाची सेवा केली. त्यामुळे यहोवा देव म्हणतो, मी तुम्हामध्ये गांधील माशा पाठवल्या आणि त्यांनी अमोऱ्याच्या दोन राजांना तुमच्यासमोरून घालवले. ते तुमच्या तलवारीने किंवा धनुष्याने झाले असे नाही, तर मी ते केले. तर आता पूर्णतेने व सत्यतेने यहोवाचे भय धरून त्याची सेवा करा. तुमच्या पूर्वजांनी मिस्रास ज्या देवाची सेवा केली त्यांना दूर करा आणि तुम्ही फक्त यहोवा देवाचीच सेवा करा. तेव्हा सर्व लोकांनी उत्तर देऊन म्हटले, अन्य देवाची सेवा करण्यास आम्ही यहोवा देवाला सोडून द्यावे हे आम्हापासून दूरच असो. कारण यहोवा आमचा देव आम्हाला व आमच्या पूर्वजांना मिसर देशातून दास्याच्या घरातून वर काढून आणले आणि यहोवा देवानेच आमच्या देखत मोठे चमत्कार केले आणि आम्हाला घेऊन येताना सर्व लोकांमधून, सर्व संकटापासून, सर्व शत्रूपासून आमचे रक्षण केले. आणि यहोवा देवाने सर्व लोकांना या देशात राहणाऱ्या अमोरी यांना देखील आम्हाकडून लढाई न करता घालवून दिले. म्हणून आम्हीही यहोवा देवाची सेवा करू. आपण एकच यहोवा देवाची सेवा करतो काय? किंवा संतांच्या मूर्त्या बनवून स्वतःला व लोकांनाही त्याच्या उद्धारापासून परावृत्त करतो? त्याचे रक्त यहोवा देव तुमच्याकडे मागणार आहे ह्याची आठवण ठेवा. थोर भविष्यवादी जो येशू त्याच्याविषयी भविष्यवचन. अनुवाद अध्याय अठरा ओवी अठरा. यहोवा देव मोशेला म्हणतो, मी त्यांच्या भावामधून तुझ्यासारख्या भविष्यवाद्याला म्हणजे येशूला उठवून उभा करेन आणि मी आपले शब्द त्याच्या तोंडात घालेन आणि मी त्याला आज्ञा करेन ते सर्व तो त्यांच्याशी बोलेल. आणि असे होईल की यहोवा देव म्हणतो, येशू ख्रिस्त माझ्या नावाने बोलेल ते शब्द जो कोणी ऐकणार नाही त्याच्याजवळ मी त्यांचा हिशोब मागून घेईन. मत्तय अध्याय अठरा ओवी सहा.
यहोवा देवाच्या आज्ञेने येशू ख्रिस्त म्हणतो, जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या लहानांतील एकाला अडखळवील त्याच्या गळ्यात जात्याची मोठी तळी बांधून त्याला समुद्राच्या खोल पाण्यात बुडवावे, हे त्याच्या फायद्याचे आहे. मग लोकांनी यहोवा देव हा आमचा एकमेव देव आहे असे म्हटल्यावर यहोशवाने लोकांना म्हटले, तुमच्याने यहोवा देवाची सेवा करवत नाही, कारण तो पवित्र देव आहे, तो आवेशी देव आहे, तो तुमच्या उल्लंघनाची व तुमच्या पापांची क्षमा करणार नाही. जर तुम्ही यहोवा देवाला सोडून परक्या देवाची सेवा कराल तर त्याने तुमचे बरे केल्यानंतरही तो उलटून तुमचे वाईट करील आणि तुमचा क्षय करील. तेव्हा लोकांनी यहोशवाला म्हटले, असे आमच्याकडून होणार नाही, तर आम्ही यहोवा देवाची सेवा करू. आज जगामध्ये यहोवा देव सोडून इतर सर्वांची पूजा व आराधना चालू आहे. यहोवा हे त्यांचे नावही घ्यायला कोणी तयार नाही. हे चालले आहे ते बरोबर आहे काय की त्याने आपणाला दिलेल्या आशीर्वाद फिरवून तो आपले वाईट करील. आज जगामध्ये करोना व इतर रोग, ढगफुटी, भूकंप हे चालू आहेत, कारण मानवाने यहोवा देवाचे नाव पवित्र मानले नाही व त्या एकट्याचीच सेवा केली नाही, तर त्याला सोडून इतर संतांची व त्याने निर्माण केलेल्या माणसांची स्तुती व आराधना चालू आहे. मग यहोशवा लोकांना म्हणाला, तुम्हीच तुमचे साक्षी आहात की तुम्ही यहोवा देवाची सेवा करायला त्याला आपणासाठी निवडून घेतले आहे. आणि लोकांनी म्हटले, आम्ही त्याचे साक्षी आहोत. मग यहोशवा बोलला, तर आता तुम्हामध्ये जे परके देव आहेत ते दूर करा. आपण यहोवा देवाला सोडून संतांची स्तुती आराधना करतो काय? ते बंद करणार आहोत काय? आणि तुम्ही आपले हृदय एकच यहोवा देवाला, इस्रायलचा देव याच्याकडे वळवा. तेव्हा लोकांनी यहोशवाला म्हटले, यहोवा आमचा देव व सर्व जगाचा देव याचीच सेवा आम्ही करू आणि त्याचीच वाणी आम्ही ऐकू. याप्रमाणे त्या दिवशी यहोशवाने लोकांशी करार केला आणि यहोवा देवाच्या आज्ञा व नियम व विधी लोकांना लावून दिले. आपण यापुढे यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला, यहोवा देवाची स्तुती आराधना करणार आहोत काय? किंवा आपल्या प्रतिष्ठेसाठी आजपर्यंत जे चालत आले आहे तेच पुढे चालू ठेवणार आहोत? आपण आपल्या उद्धारासाठी व जगाच्या उद्धारासाठी तसेच यहोवा देवाकडून आपल्यावर कुठलेही संकट येऊ नये म्हणून यहोवा देवाने दिलेल्या आज्ञाप्रमाणे चालणार आहोत की आपल्या पूर्वजांनी व आईवडिलांनी किंवा ख्रिस्त सभेने जे शिकवले त्याप्रमाणे चालणार आहोत? आपण यहोवा देवाचे व येशू ख्रिस्ता शिष्या येशू ख्रिस्ताचे वारंवार संदेष्ट्याद्वारे आज्ञा व नियम दिलेले आहेत त्याप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया, म्हणजे यहोवा देवाने पाठवलेली संकटे आपणावर येणार नाहीत. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.